बारा कोटी त्रेसष्ट लक्ष चौवेचाळीस हजार आठशे एक.
मित्रांनो, आज आपण संख्या वाचन हा घटक शिकतोय. कोणता?
संख्या वाचन.
संख्या वाचन. आता या ठिकाणी मी काही संख्या लिहिल्यात, या संख्या तुम्हाला वाचता येतात का?
हो.
गोंड्या, पहिली संख्या वाच.
त्रेचाळीस हजार सहाशे तीस.
व्हेरी गुड, त्रेचाळीस हजार सहाशे तीस.
तीस.
ओके. आता पण जेव्हा याच्यापेक्षा मोठी संख्या येते किंवा अजून मोठ्या संख्या असतात त्यावेळेस प्रत्येक वेळेस हे स्थान मोजण्यापेक्षा आपण एक ट्रिक सांगितली होती मी तुम्हाला.
हो.
कोणती बरं?
तीन दोन दोन.
तीन दोन दोन. म्हणजे काय करायचं बघा, या संख्येमध्ये आपण दिलेल्या अंकांचे गट पाडून घ्यायचे. पहिला गट तीन, दुसरा दोन, तिसरा दोन. आता इथं दोन नाही आहेत, एकच आहे, राहिलेला एक. पहिल्या गटाला काहीच नाव द्यायचं नाही, दुसऱ्या गटाला हजार, तिसऱ्या गटाला लक्ष.
हजार. लक्ष.
मग आता ही संख्या कशी वाचायची कोण सांगेल?
चार
हा, तू सांग त्वरिता, मोठ्याने.
चार चार लक्ष पासष्ट हजार आठशे बावन्न.
व्हेरी गुड, चार लक्ष पासष्ट हजार आठशे बावन्न. आता त्याच्यापेक्षाही मोठी संख्या आहे आपल्याकडे अजून. थांबा, अगोदर आपण तिचे गट करून घेऊ. तीन दोन दोन एक, एकच राहिलाय ना, म्हणून पहिल्या गटाला काहीच नाव नाही दिलं, दुसऱ्या गटाला हजार, तिसऱ्या गटाला, चौथ्या गटाला कोटी.
हजार. लक्ष. कोटी.
कोटीपर्यंत आली आता. आता ही संख्या वाचता येईल का तुम्हाला?
हो.
श्रेयश वाच बरं.
दोन कोटी बहात्तर लक्ष त्रेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस.
Very good, sit down. त्याच्या खाली त्याच्यापेक्षा पण मोठी संख्या आहे, त्याचे पण आपल्याला तीन दोन दोन असे गट करायचे. करा, तीन दोन दोन दोन.
दोन.
पहिल्या गटाला नाव नाही दिलं, दुसऱ्या गटाला हजार, लक्ष, कोटी. आता कोण वाचेल? अनन्या वाच.
बारा कोटी त्रेसष्ट लक्ष चौवेचाळीस हजार आठशे एक.
बरोबर आहे का?
हो.
व्हेरी गुड, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कितीही लांब संख्या असेल तर त्याचे गट करणार. कसे गट करणार?
तीन दोन दोन दोन.
तीन दोन दोन, शेवटी एक राहिला तर एक. आणि त्या गटाला, पहिल्या गटाला नाव द्यायचं नाही, दुसऱ्या गटाला हजार, तिसऱ्या गटाला लक्ष, चौथ्या गटाला कोटी. इथून पुढचे आपण नंतर शिकूया. आता आपण दहा कोटीपर्यंतच्या संख्या शिकलोय आणि आता आपल्याला दहा कोटीपर्यंतची कसलीही संख्या आली वाचायला अडचण येईल का?
नाही.
वाचू शकताय?
हो.
Okay, thank you.
एक.